नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कोनगावच्या मच्छी मार्केटमध्ये आणि ह्या मच्छी मार्केटच्या बाजूला तिथे बघा एक छोटंसं मार्केट आहे, ते आज आपण बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर चला आता इथे समोर जाऊया आणि बघूया की त्यांच्याकडे काय काय आहे ते. चला, मच्छी मार्केटला लागूनच हे मार्केट आहे आणि इथे बघा या आजी बसलेल्या आहेत, यांच्याकडे ना सर्व छोट्या मोठ्या पिशव्या आहेत. म्हणजे जर तुम्ही इथे मच्छी घ्यायला येत आहे ना आणि तुमच्याकडे जर पिशवी नसेल तर तुम्ही इथे पिशवी घेऊ शकता. 20 रुपयापासून पिशवी आहे, 20, 30, 50 अशा पिशव्या आहेत. त्या 20 रुपयाला शेवग्याच्या शेंगा आहेत बघा, जुडी बांधून ठेवलेली आहे. त्यानंतर इथून आहे ना बघा हे मसाला मार्केट आहे. इथे ना चिंच, लसूण, खोबरं म्हणजे सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. कसं आहे लसूण?
लसूण 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. हा लसूण 160 रुपये किलो आहे. आणि चिंच कशी दादा?
चिंच 50 रुपये पाव.
50 रुपये पाव किलो. आणि खोबरं कसं आहे?
खोबरे 190 रुपये, 180 रुपये लागतात.
190 रुपयापासून स्टार्टिंग आहे. क्वालिटीप्रमाणे खोबरं असणार आहे 190, 180. तर इथे पण बघा तुम्हाला भरपूर खोबरं. त्यानंतर इथे बघा खजूर आहे. कसे आहे दादा खजूर?
ते 200 रुपये किलो पिवळी.
200 रुपये किलो खजूर आहे. तर तुम्हाला सुकी चिंच नको असेल तर इथे बघा पॅकिंगमध्ये पण चिंच आहे. आणि ही चिंच कशी आहे?
चिंच ते 100 रुपयाला अर्धा.
100 रुपयाला अर्धा आहे. तर बघा इथे असं हे मार्केट आहे. त्यानंतर आता उन्हाळा सुरू झाला की आपण मसाला बनवायला सुरुवात करतो. तर इथे बघा सर्व खडे मसाले आहेत. त्याच्यामध्ये धने, काळी मिरी, लवंग, तर हे सर्व प्रकारचे गरम मसाले आहेत ना इथे आहे. चक्रीफूल आहे, त्यानंतर इथे जिरं, बडीशेप, त्रिफळा, तर असे तुम्हाला आहेत ना सर्व प्रकारचे ना खडे मसाले सुद्धा इथे मिळतील. ताईंनी बघा मेथी आणली. कशी ताई मेथी?
20 रुपये.
20 रुपयाला. गावठी आहे?
हा, गावठी आहे, गावठी.
तर गावठी मेथी आहे बघा, 20 रुपयाला आहे. त्यानंतर इथे बघा लसूण आहे, खजूर. त्यानंतर इथे बघा इथे आहे छोटी छोटी पॅकेट आहेत, म्हणजे तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे पाहिजे त्याची छोटी छोटी पॅकेट आहेत किंवा सुट्ट्यामध्ये पण आहेत. सुकं खोबरं आहे, खजूर, चिंच. इथे पण तुम्हाला इथे सर्व प्रकारचे मसाले मिळतील. तर याच्यामध्ये आहे लाल मसाला, त्यानंतर धने पावडर, हळद, मालवणी मसाला आणि त्याचप्रकारे इथे खडे मसाले सुद्धा आहेत. खडे मसाले पण भरपूर आहेत इथे बघा. म्हणजे तुम्हाला जर मसाला बनवायचा असेल त्यासाठी जर खडा मसाला पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. आणि इथे बघा हे आहे दालचिनी. दालचिनीमध्ये पण तुम्हाला 2-3 प्रकार पाहायला मिळतील. तर आता ही बघा सोललेली आहे, सालप्रमाणे दालचिनी आहे इथे. तर बघा सर्व प्रकारचे खडे मसाले आहेत इथे. बडीशेप आहे, मेथी, त्यानंतर इथे तीळ. बघा इथे अशी 2-3 दुकानं आहेत. इथे तुम्हाला सुकं खोबरं, लसूण आणि इथे चिंच, खजूर इथे मिळतील. त्यानंतर इथे पण बघा, इथे पण तुम्हाला बघा मसाले आहेत, गरम मसाला. आणि एका साईडला आहेत ना तुम्हाला सर्व खडे मसाले पाहायला मिळतील. बघा धने आहे, बडीशेप, दालचिनी, त्यानंतर इथे आहे जिरं, वेलची. तर 10 रुपये एक ग्लास आहे बघा, छोटंसंच ग्लास आहे. लवंग आहे, त्रिफळा, तीळ. त्यानंतर इथे आळशी आहे ना ही, अळशी. तर बघा सर्व प्रकारचे गरम मसाले इथे आहेत. त्यानंतर आहे ना इथे हे मार्केट पण सुरू होतं आणि या मार्केटमध्ये पण आहे ना तुम्हाला अशा या सर्व घरामध्ये लागणाऱ्या छोट्या मोठ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि इथे बघा ह्या ताई इथे मच्छी घेऊन आलेल्या आहेत. तर मच्छीमध्ये बघूया काय काय आहेत. काय शिंपले, काय शंख कसे आहेत?
50ला.
50ला आहेत. काय बोलतात त्यांना? हां, कुबड्या. तर बघा हे 50ला एक पूर्ण वाटी. आणि हे कसं आहे? 50 रुपयाला आहे. त्यानंतर इथे बारीक कोळंबी आहे. कोळंबीचा वाटा कसा आहे? 50 रुपयाला आहे. तर बघा ही सर्व खाडीची मच्छी आहे ना, गोड्या पाण्याची. तर बघा इथे ही ना सर्व गोड्या पाण्याची मच्छी आहे. तुम्ही बघू शकता बघा सगळ्या घेऊन बसलेले आहेत आणि 50ला वाटा आहे. आणि हे मार्केट आहे ना मंगळवारच्या दिवशीच भरतं. अगदी मच्छी मार्केटला लागूनच हे मार्केट आहे. आणि या मार्केटमध्ये ना तुम्हाला खडे मसाले, सुकं खोबरं आणि इथे बघा हे सर्व असे गरम मसाला वगैरे इथे तुम्हाला मिळेल. बघा केवढं मोठं मार्केट आहे. सर्व बिंदी आहे, टिकली, नेल पॉइंट. कशी नेल पेंट? तर बघा 20 रुपयाला नेल पेंट आहे. ही 20 रुपयाला आहे आणि ही 10 रुपयाला आहे. लिपस्टिक कशी आहे?
10, 20, 30, 50.
बघा 10, 20, 30, 50. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप सुद्धा आहेत. हे कसे आहेत बेबी क्लिप? तर बेबी क्लिप आहे 10 रुपयाला. बघा छान आहेत. त्यानंतर इथे पिन, म्हणजे छोटे छोटे वस्तू तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळतील. हे मार्केट आहे ना दर मंगळवारी लागतं. इथे बघा सँडल सुद्धा आहेत. कसे दादा सँडल?
सर जी 150 वाली है.
होय, कोणतेही घ्या 150 रुपयाला आहेत. खूप छान आहेत बघा. इथे ही मोजडी आहे. त्यानंतर इथे सँडल, चप्पल अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथं ह्या सर्व चप्पल मिळतील. आणि ह्या कोणत्याही घ्या 150 रुपयाला आहे. त्यानंतर इथे साड्या आहेत. कशा दादा साड्या? 100 रुपये, कोणतीही घ्या. अच्छा, तर कोणतीही घ्या 100 रुपयाला. पॅनसेट लावलेले आहेत, अनारकली, वन पीस असे सर्व लावलेले आहेत. तर बघा असे तुम्ही इथून बघू शकता, मस्त आहेत एकदम, कलर पण डार्क आहेत. दादा कसे आहेत हे? 350 रुपयाला आहे. आणि पॅनसेट कसे आहेत? कोणतेही घ्या 350 रुपये, कोणतेही घ्या 350 रुपयाला पूर्ण सेट आहे. म्हणजे कोणत्याही कलरमध्ये घ्या, डिझाईनमध्ये घ्या, 350 रुपयाला आहे. हा कसा आहे? 150 रुपये. तर 150 रुपयाला टॉप आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर पाहायला मिळेल. हा एक दाखवा, लेगिन्स आहे 150 रुपयाला. म्हणजे तुम्ही कोनगावच्या मार्केटमध्ये आल्यानंतर बाहेरच तुम्हाला हे एवढं मोठं मार्केट पाहायला मिळेल. आणि इथे पण तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्तीज आहेत. बघा या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना लोक इथे खरेदी करायला थांबतायत. बघा इथे खूप छोट्या मोठ्या वस्तू आहेत घरात लागणाऱ्या आणि त्या घेण्यासाठी पण इथे गर्दी आहे. इथे स्टेशनरी आहे. स्टेशनरीमध्ये पण लहान मुलांसाठी लागणारे सगळे इंग्लिश मराठी मीडियम बुक्स आहेत. मार्केटमध्ये लहान मुलांचे ड्रेस सुद्धा आहेत. कसे आहेत? 150 रुपये, कोणतेही घ्या. तर हा एक ड्रेस आहे 150 रुपयाला आहेत. म्हणजे लहान मुलांना जर तुम्हाला घ्यायचे असतील तर बघा हा पण एक सुंदर आहे, pink colour, baby pink colour आहे, 150 रुपयामध्ये आहे. आणि लहान मुलांचे इथे शर्ट पॅन्ट पण आहेत. हे कसे आहे? हे पण 150 रुपयालाच आहेत बघा.
तर हा बघा, हा पूर्ण सेट आहे. ह्याच्यामध्ये हे पूर्ण हे टी शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे, ही 150 रुपयाला आहे. त्यानंतर घरातमध्ये लागणाऱ्या सर्व लहान मोठ्या गोष्टी पण तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. तर ते आहे लाटणी आहे, डब्बा, त्यानंतर झारा, वेगवेगळ्या टाईपचे चमचे आहे, सुरी, त्यानंतर इथे ग्लाससुद्धा आहेत. ह्या 200 रुपयाला टिफिन आहेत. म्हणजे घरात लागणाऱ्या सर्व लहान मोठ्या स्टीलची भांडीसुद्धा ह्या मार्केटमध्ये मिळतात. तर वाट्यांमध्ये पण तुम्हाला बरेच डिझाईन इथे पाहायला मिळेल. चाळणी कशी आहे? किसनी किसनी ये वाला किसनी कैसा आहे? 50 रुपये. आणि ही तर बघा ही 100 रुपयाला आहे आणि छोटी घेतलं तर 50 रुपयाला आहे. छान आहे, एकदम छोटीच्या छोटी आहे. म्हणजे आपल्या घरात अडगळ पण होणार नाही आणि ठेवायला पण मस्त आहे. एकदम छान वाटली मला, गोल राऊंडमध्ये आहे. त्यानंतर इथे बघा असे वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये ब्रॉच आहेत, कोणतेही घ्या. 80ला एक आहे आणि 150ला 2 आहेत.
त्याला मटेरियल आहे त्याच्यामध्ये भारी.
त्यानंतर इथे बँगल्स आहे. बँगल्समध्ये पण भरपूर डिझाईन आहे की 50-100 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि यांच्याकडे बघा असे ह्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. हे एवढं मोठं मार्केट आहे बघा, लास्टपर्यंत हे मार्केट भरतं दोन्ही साईडला. इथे बघा ज्यूटच्या बॅग, लहान मोठ्या पर्स सुद्धा आहे आणि त्या घेण्यासाठी पण इथे गर्दी आहे. इथे ह्या साईडला 50 रुपयावाले आहेत आणि इथे हे 100 रुपयावाले ब्लाऊज पीस आहेत. इथे तर पूर्ण प्लास्टिकचं भंडारच आहे. म्हणजे प्लास्टिकमध्ये ज्या वस्तू हव्या त्या सर्व तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळतील. बघा इथे कसं थरच रचवून ठेवलेलं आहे. डस्टबिन आहे, त्यानंतर टेबल आहे, ह्या साईडला एका साईडला टप, मग, म्हणजे सर्व छोट्या मोठ्या घरात लागणाऱ्या सर्व वस्तू इथे आहेत. तर असंच आपण पुढे जाऊया. बघा मार्केट खूप मोठं आहे. कोनगावला आल्यानंतर आहेत ना हे मार्केट, तुम्ही ह्या मार्केटमध्ये येऊ शकता. म्हणजे घरात लागणाऱ्या सर्व छोट्या मोठ्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. नॅपकिन आहेत, कसे दादा नॅपकिन? बघा 10 रुपयाला नॅपकिन आहे. त्याच्यामध्ये बघा वेल्वेटमध्ये सुद्धा आहेत आणि हे मोठे नॅपकिन आहेत 10-10 रुपयाला. त्यानंतर सॉक्स आहेत, मोठे मोठे नॅपकिन आहेत. त्यानंतर इथे फॅब्रिक आहे. फॅब्रिकमध्ये पण तुम्हाला सर्व प्रकारचं इथे फॅब्रिक पाहायला मिळेल. 40 रुपयापासून स्टार्टिंग आहे. जसं फॅब्रिक असणार आहे त्याप्रमाणे त्याची प्राईस असणार आहे. जर तुम्हाला नेटमध्ये पाहिजे असेल किंवा मग चायना सिल्कमध्ये पाहिजे असेल, फ्लॉवर्समध्ये, तर इथे बघा बऱ्याच असं फॅब्रिक इथे आहे. त्यानंतर इथे आपल्याला ज्वेलरी पाहायला मिळते. बघा खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. किती रुपयाला आहे मंगळसूत्र?
350.
350 रुपयाला आहे मंगळसूत्र. त्यानंतर इथे बघा बरेच डिझाईन आहेत, लहान मोठ्या सर्व साईजमध्ये तुम्हाला इथे मंगळसूत्राची डिझाईन पाहायला मिळेल. हे कसं आहे मंगळसूत्र?
250 रुपयाला मंगळसूत्र आहे. त्याचबरोबर इथे बघा चोकर, नेकलेस, पैजण हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. लाखेपासून बनवलेल्या बांगड्या आहेत आणि कोणतेही घ्या 100 रुपयाला. म्हणजे तुमच्या साडीवरती, ड्रेसवरती मॅचिंग पाहिजे असेल ना तर तुम्ही इथून घेऊ शकता.
हो, नीचे सही है देखो.
इथे पण आणखीन एक दुकान आहे आणि यांच्याकडे पण बघा मंगळसूत्राचा खजाना आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये तुम्हाला इथे मंगळसूत्र पाहायला मिळेल. इथे तर बघा हे मंगळसूत्र खूप छान आहे. किती रुपयाला आहे मंगळसूत्र?
कोणतं ताई?
हे वरती लावले ते किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
अलग अलग 100 आहेत, 120 आहे, 150 आहेत.
हे कितीला आहे? 100 रुपये.
नाही नाही, तो 150ला. त्यातला 100वाला असा पॅटर्न आहे, विदाऊट कानाचा छोट्या पॅटर्नमध्ये.
अच्छा, तर बघा हे 100 रुपयाला आहे इथे. आणि इथे हे छोट्या टाईपमध्ये पण तुम्हाला इथे मंगळसूत्र पाहायला मिळेल.
120ला आहे.
तर म्हणजे तुम्हाला छोट्या साईजमध्ये जरी मंगळसूत्र पाहिजे असतील 100 रुपयापासून आहेत बघा. त्यानंतर तुम्हाला जसे एकदम भरलेले मंगळसूत्र पाहिजे असतील तर ते सुद्धा ह्या मार्केटमध्ये मिळतील. बांगड्यांमध्ये पण यांच्याकडे बऱ्याच डिझाईन आहेत.
हे पण आहे गोल्डन आणि सिल्वर.
हे किती रुपयाला आहे?
त्याच्यात 100वाले पण आहेत ताई, आणि ते समोरचे 100ला आहेत, 120ला आहेत, 150ला आहेत आणि
अच्छा, म्हणजे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 100, 150, 120 त्याप्रमाणे प्राईज आहे. चोकरमध्ये पण यांच्याकडे बऱ्याच डिझाईन आहेत. ना या टोपल्या खूप मस्त आहेत बघा, खूप मस्त डिझाईन केलेल्या आहेत. तर या बघा या टोपल्या आहेत, खूप मस्त आहेत एकदम. किती रुपयाला आहे?
150 रुपये सांगते, मी 100 रुपयाला देते.
ठीक आहे, 150 रुपयाला सांगतात, 100 रुपयापर्यंत देतात. खूप फुलदाणी सुद्धा आहे. ताई कशी आहे फुलदाणी?
ही 130ला आहे.
तर 130 रुपयाला ही फुलदाणी आहे. तांदळाच्या भाकरी बनवण्यासाठी जे तवे लागतात ते सुद्धा आहेत. किती रुपयाला आहे ताई तवे? हा 150 रुपयाला. मातीचा तवा आहे ना हा? या मार्केटमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला ओली मच्छी सुद्धा मिळेल. तर बघा इथे कुठली कुठली मच्छी आहे ताई?
शिवडा आहे, कुप्पा आहे, चोल बोंबील आहे, एकलू मासा आहे, हलवा आहे.
बघा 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 अशी सर्व प्रकारची मच्छी आहे. ती गोड्या पाण्यातली कोळंबी सुद्धा आहे, शिंगाडा मासा आहे, खाडीतला मासा आहे, कटला मासा, तर असे सगळे वेगवेगळे मासे आहेत. त्यानंतर इथे पण बघा कोळंबी आहे. ताई कुठला मासा आहे हा? हा कुठला मासा आहे?
लाल मासा बोलतात.
अच्छा, तर बघा हा लाल मासा आहे. कसे आहे शेवग्याच्या शेंगा? 20 रुपयाला शेवग्याच्या शेंगा. आणि खेकडे?
खेकडे 300 आहेत, 150 आहेत.
खेकडे बघा 300 रुपयाला. आणि हे छोटे खेकडे कसे आहेत? 150 रुपयाला. अरे वा, किती आहे ते? 8 आहेत. अच्छा ताई मोदकं कशी आहेत? 50. आणि हे कुठले छोटे मीडियम साईजचे?
ते चांगली मच्छी आहे.
खरडी मासा आहे. तर असे बरेच मासे तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा हे निवटे आहेत ना? हा जिवंत कसे आहेत निवटे?
300 रुपये कोण.
तर बघा 300 रुपयाला आहे.
फोटो पण घेऊ का? कसे आहेत न्यूटे, कसे आहेत? 300चे. <laughs> इथे आहेत ना सर्व भाजी मार्केट आहे. तर इथे बघा कांदे, बटाटे, लसूण. आठवड्यासाठी जर तुम्हाला भाजी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही या मार्केटमध्ये घेऊ शकता. लसूण आहे, कांदे, बटाटे बघा. आणि गर्दी पण तेवढीच आहे. आणि हा बाजार जो आहे ना तो मंगळवारच्या दिवशी असतो. तर इथे हा खूप मोठा बाजार आहे. त्याच्यामध्ये कांदे, बटाटे, टोमॅटो. इथे बघा मिरच्या. दादा कशा आहेत मिरच्या? मिरची कशी आहे? 20ला पाव आहे. आलं, कोथिंबीर. आणि कोथिंबीर कशी आहे? तर 30 रुपयाला मोठी गड्डी आहे बघा. गड्डी पण मस्त अशी मोठीच्या मोठी आहे. त्यानंतर इथे मेथी कशी आहे दादा? मेथी 30 रुपये. गाजर, मटार, भेंडी. तर बघा अशा सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे मिळतील. आता इथे बघा कलिंगड आहे. दादा कसं आहे कलिंगड? तर बघा 50 रुपयाला कलिंगड आहे आणि छोटं कलिंगड 40 रुपयाला आहे. कोबी, फ्लावर, त्यानंतर इथे मटार. दादा मटार कसं आहे? 20ला अर्धा आहे. आणि गाजर? गाजर आहे 20ला अर्धा. तर बघा इथे आहेत ना ह्या सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे मिळतील. बघा मस्त लावल्या पण आहेत. आणि हे ओपन मार्केट असल्यामुळे ना जिथे तुम्हाला चांगले वाटेल तिथे तुम्ही हे भाजी घेऊ शकता. त्यानंतर लसूण आहे. लसूण कशी दादा? 100 रुपये किलो. तर 100 रुपये किलो लसूण आहे. अच्छा, ही 100 रुपये किलो आणि ही 120 रुपये किलो. ओके, ही 120 रुपये किलो आहे आणि इथे ही 100 रुपये किलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोनगाव मच्छी मार्केटच्या बाजूचं पूर्ण मार्केट दाखवलेलं आहे आणि या मार्केटमध्ये काय काय आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.